रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात प्रत्येक सणासह व्रतवैकल्यांनाही पवित्र मानलं जातं, ज्यामध्ये एकादशी, संकष्टी, प्रदोष, पौर्णिमा या मासिक व्रतांचा समावेश असतो. एकादशीचे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते, त्यापैकी एक कृष्ण पक्षामध्ये असते तर दुसरी शुक्ल पक्षामध्ये असते. अशा प्रकारे वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात, परंतु या चोवीस एकादशीतील एक एकादशी अत्यंत खास मानली जाते, ज्याची करोडो वारकरी दरवर्षी वाट पाहत असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी म्हटलं जातं, तिला सर्वोत्तम मानलं जातं. या एकादशीला देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तींना पापापासून मुक्ती मिळते आणि त्यांना पुण्याची प्राप्ती होते. आषाढ एकादशी दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशीची तिथी पाच जुलै शनिवार रोजी साय सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार असून सहा जुलै रविवारी रोजी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. उदयतिथीनुसार आषाढी एकादशीचं व्रत सहा जुलै दिवशी केलं जाईल. याच दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे आणि उपवास सोडण्याची जी वेळ आहे म्हणजे एकादशीचं व्रत तुम्ही जेवढ्या नियमानुसार कराल तेवढी सांगता देखील त्याची नियमानुसार करावी. त्यासाठी आषाढी एकादशीचा उपवास सोडण्याची जी वेळ आहे तर ती सात जुलै सोमवारी आहे. पंचांगानुसार सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत व्रताचे पारण करण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. या वेळेवरती तुम्ही तुमचा आषाढी एकादशीचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाची सुरुवात होते, म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू या काळामध्ये क्षीरसागरामध्ये आराम करतात अशी मान्यता आहे. या हा काळ जो आहे तो अत्यंत पावन असला तरी देखील या काळामध्ये शुभ कार्याचे मुहूर्त नसतात, म्हणजे कोणतेही शुभ कार्य या महिन्यामध्ये किंवा या चार महिन्यामध्ये केलं जात नाही. तर या चार महिन्याच्या काळामध्ये देवाची अधिक अधिक भक्ती करावी असं सांगितलं जातं. त्यामुळे अशा या पवित्र आषाढी एकादशीच्या दिवशी आपण उपवास केला असो किंवा नसो तरी देखील या एकादशीच्या दिवशी आपण काही नियमांचं पालन हे अवश्य करायचं आहे. त्यामुळे आपल्या घराला कोणतेही प्रकारचे दोष लागत नाहीत, आपल्या घरावरती कोणतेही संकट येत नाहीत. आपल्याला या व्रताचं व्रत करणं जर शक्य नसेल, उपवास करणं जर शक्य नसेल तरी देखील या नियमांचं पालन केलं तरी देखील या व्रताची संपूर्ण फलश्रुती आपल्याला मिळत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
या दिवशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचं तेज एकवटलेलं असतं असं देखील म्हटलं जातं. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचं कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी म्हणजे देवांच्या निद्रेची एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीपासून श्रीहरी विष्णू निद्रावस्थेत जातात, ते कार्तिक एकादशीला म्हणजे देवउठणी एकादशीला जागे जागे होतात. त्यामुळे श्री विष्णूंच्या निद्रावस्थेतील या चार महिन्याच्या महिन्यांना चातुर्मास असं देखील म्हटलं जातं. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे, घरातील देवी देवतांची पूजा करावी, तसेच भगवान विष्णूंना पिवळी फुले, चंदन, तुळस अर्पण करावी, धूप दीप लावून आरती करावी. पूजा पूर्ण झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किंवा श्री विष्णू सहस्रनामाचा जप करावा आणि भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करावा. शेवटी आरती करून तुमच्या कुटुंबा कुटुंबाच्या क कल्याणाची तुम्ही प्रार्थना करू शकता. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीची अशी एक कथा आहे की एकेकाळी मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराची पूजा करून त्यांना प्रसन्न केले. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन शिवप्रभूंनी त्यांना मृत्यू न होण्याचा, म्हणजे तुझा मृत्यू कोणत्याही देवाकडून होणार नाही, परंतु एका स्त्रीच्या हातून तुझा मृत्यू होईल असा वर दिला. या वरामुळे उन्मत्त झालेल्या मृदुमान्यने देवांवर आक्रमण केले. या परिस्थितीमध्ये सर्व देव मदतीसाठी भगवान शंकराकडे पोहोचले, परंतु त्यांनी स्वतः त्याला वरदान दिलं असल्यामुळे त्यांना काहीही करणं शक्य नव्हतं. त्या त्यानंतर देव सर्व देव शिवप्रभूसह एका गुहेमध्ये जाऊन लपले. तेव्हा देवांच्या श्वासातून एक देवी प्रकट झाली. या देवीचे एक नाव एकादशी म्हणून ठेवलं होतं. तिने मृदुमान्यचा व्रत करून सर्व देवतांची सुटका केली. त्या दिवशी भरपूर पाऊस पडला आणि देवांना स्नान घडले. तसेच देव पाऊस आल्यामुळे त्यांना स्नान घडले आणि देव गुहेत लपून बसले होते, त्यामुळे त्यांचा उपवास देखील घडला. तेव्हापासून एकादशीची उपवास करण्याची प्रथा सुरू झाली. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूसह देव देवी एकादशीची देखील मनोभावे पूजा केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळते. एकादशीचे व्रत हे तीन दिवसीय मानले जाते, म्हणजे एकादशीचा आदला दिवस दशमी, एकादशी आणि एकादशीचा दुसरा दिवस द्वादशी असे तीन दिवसाचे हे एकादशीचे व्रत मानलं जातं. त्यामुळे एकादशीचे व्रत तुम्ही करत असाल किंवा करत नसाल तरी देखील या तीन दिवसामध्ये आपल्याला नियमांचं पालन करायचं आहे. सर्व व्रतामध्ये एकादशीचं व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकादशीच्या आदल्या दिवसापासूनच सांगितलेल्या नियमांचं आपण पालन करायचं आहे.
या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवं. भा भाविकांनी मनावर शरीरावर ताबा मिळवायला शिकलं पाहिजे. संपूर्ण दिवस मंत्र जप करावा. एकादशीचा उपवास करणार असाल तर काही जण फलाहार करून उपवास करतात, तर काही जण निर्जली उपवास करतात, काही जण उपवासाचे पदार्थ म्हणजे साबुदाणा, वरीचे पदार्थ खाऊन उपवास करतात. तुम्हाला जसं शक्य असेल तुम्ही त्या प्रकारे उपवास करू शकता. उपवास तुम्ही करणार असाल तर दशमीच्या दिवशी देखील म्हणजे आदल्या दिवशी देखील तुम्हाला तामसिक अन्न सेवन करायचं नाही. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण या दिवशी खायचं नाही. म्हणजे मांसाहार आणि कांदा लसूण किंवा तामसिक पदार्थांचं सेवन या दिवशी तुम्हाला करायचं नाही. जे लोक उपवास उपवास करणार नाही त्या लोकांनी देखील एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये आणि घरामध्ये मांसाहार करू नये किंवा बाहेर जाऊन देखील अशा लोकांनी मांसाहार करू नये. या दिवशी उपवास केला नाही तरी चालेल, परंतु या दिवशी तुम्ही चुकून देखील मांसाहार करायचा नाही किंवा मद्याचं सेवन करायचं नाही. इंद्रियावर नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने एकादशीचं व्रत केलं जातं, जेणेकरून मन स्वच्छ आणि एकाग्र राहावे. एकादशीला भात खाण्यास देखील मनाई आहे असं सांगितलं जातं. बऱ्याच लोकांनी याची माहिती आहे, परंतु त्यामागील कारण काय आहे हे देखील काहींना माहीत नसेल, काहींना माहीत असेल. तर एकादशीच्या दिवशी भात न खाण्याचं धार्मिक आणि वैज्ञानिक देखील कारण आहे. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचवण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वीगर्भात पडला. असं मानलं जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झालं होतं त्या दिवशी एकादशी तिथी होती. महर्षी मेधाने पृथ्वीवरती तांदूळ आणि बार्लीच्या रूपात जन्म घेतला होता असं म्हटलं जातं. तेव्हापासून तांदूळ आणि बार्ली हे त्यांचा जीव आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे एकादशीला तांदूळ खात नाहीत, एकादशीला भात खाणं देखील महर्षी मेधांचं मांस रक्त सेवन केल्यासारखं आहे असं मानलं जातं. सनातन धर्माच्या परंपरा आणि श्रद्धेला वैज्ञानिक आधार देखील आहे. पूर्वजांच्या देवी देवी देवतांची ज्ञानाची शक्ती आहे, ज्यामुळे आजही ही परंपरा जी आहे तर ती अचूक लागू केली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये असतं. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव देखील अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे मन विचलित आणि चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमामध्ये अडथळा आणते. म्हणून एकादशीला तांदळाच्या गोष्टी किंवा तांदूळ खाणं वर्ज्य मानलं जातं. तुम्ही उपवास करत नसाल तरी देखील तुम्ही तांदळाचे कोणतेही पदार्थ एकादशीच्या दिवशी चुकून देखील खाऊ नयेत. एकादशीच्या दिवशी व्रत करणारेच नव्हे तर घरातील सर्व सदस्यांनी देखील खोटं बोलणे किंवा चुकीचे काम करणे टाळलंच पाहिजे. उपवासाच्या वेळी मनामध्ये राग, मत्सर, ईर्ष्या इत्यादी भावना असू नये. या दिवशी व्यसनांना आणि वादविवादांना टाळावे. एकादशीच्या दिवशी काळं वस्त्र परिधान करणे टाळावे. या दिवशी तुम्ही काळे किंवा निळ्या रंगाचे कपडे चुकून देखील परिधान करू नयेत. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण की भगवान विष्णूंना श्रीहरींना, विठ्ठलांना पिवळा रंग हा अतिप्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. तुम्ही म्हणाल की विठू माऊली देखील सावळा आहे, त्याचा रंग देखील काळा आहे, मग काळे वस्त्र परिधान करणे अशुभ का मानलं जातं? हिंदू धर्मशास्त्रामध्ये कोणत्याही शुभकार्यामध्ये काळ्या रंगाचा वापर करणं वर्ज्य मानलं जातं, कारण की काळ्या रंगामध्ये अधिक प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि काळा रंग जी वातावरणातील नकारात्मकता आहे तर ती अधिक अधिक शोषून घेतो. त्यामुळे धार्मिक कार्यामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जात नाही. त्यासाठी तुम्ही कोणत्याही पूजेमध्ये किंवा एकादशीसारख्या पवित्र दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र चुकून देखील परिधान करू नये. एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजेमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना जो काही नैवेद्य दाखवणार आहात त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र अवश्य ठेवावं, कारण की तुळशीपत्राशिवाय भगवान श्रीहरी विष्णू हे नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्यामुळे तुमचा नैवेद्य अपूर्ण राहू शकतो. त्यासाठी नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवून तो नैवेद्य तुम्ही दाखवावा. तसेच एकादशीच्या दिवशी नखे कापणे किंवा केस कापणे देखील टाळावे. या दिवशी अशी कार्य करू नये. एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये, कोणाचे कोणाचाही वाईट विचार करू नये. या दिवशी केवळ भक्तीत लीन राहावे. भगवान विष्णूंची कथा ऐकावी, त्यांच्या मंत्रांचा जप करावा. रामकृष्ण हरी किंवा जय जय हरी vitthal श्री हरी vitthal नावाचा जप करावा. भगवान श्रीहरी विष्णूंच्या विठ्ठलाच्या नामजप तुम्ही या दिवशी करत राहावा. हिंदू धर्मामध्ये तुळस ही असणं अत्यंत शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असतो, पण एकादशीला माता लक्ष्मी देखील निर्जला व्रत करत असते. त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करणे टाळावे. या दिवशी तुळस भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय असल्याने तिला हरिप्रिया देखील म्हटलं जातं, विष्णुप्रिया म्हटलं जातं आणि माता लक्ष्मी देखील तुळशीची पूजा करते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं चुकून देखील तोडू नये. तुम्हाला पानं तोडायची असतील तर तुम्ही आदल्या दिवशी पानं तोडून ठेवावीत, परंतु या दिवशी आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाहीत. तुम्हाला जर आदल्या दिवशी तुम्हाला जर माहीत नसेल किंवा लक्षात नसेल तर एकादशीच्या दिवशी जी काही पाने तुळशीखाली गळून पडलेली असतील तर ती पाने तुम्हाला गोळा करून घ्यायची आहेत. स्वच्छ धुवून भगवंताला अर्पण केले तरीसुद्धा चालेल. स्वच्छता दररोज आपल्याला तुळशीजवळची करायची आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीभोवती घाण अस्वच्छता असू नये. याशिवाय तुळशीभोवती चप्पल व शूज देखील ठेवणं अत्यंत चुकीचं मानलं जातं. असं केल्याने घरामध्ये माता लक्ष्मी क्रोधित होते. तुळशीला अत्यंत पवित्र मानलं जातं, त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ अस्वच्छ घाणेरड्या हाताने तुळशीला स्पर्श करायचा नाही. असं केल्याने भगवान विष्णू क्रोधित होतात. एकादशीच्या दिवशी विडा खाणं म्हणजे वर्जित मानलं जातं. म्हणजे या दिवशी विडा म्हणजे खाऊचं पान देखील खाऊ नये, विड्याचं पान देखील या दिवशी खाऊ नये.
आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो, त्यामुळे शुभकार्य वर्ज्य केलं जातं. त्यासाठी विवाह व इतर कोणतंही शुभकार्य या चार महिन्यामध्ये करू नये. या नियमांचं देखील पालन करून आषाढी एकादशीचा उपवास करावा. उपवास केला नसेल तरी देखील या नियमांचं पालन अवश्य करावं. त्या आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास केला नसेल तरी देखील या दिवशी वांगी, मसूर, कांदा, लसूण, घेवडा, मांस, मासे, दारूचे सेवन करू नये. तुम्ही जर उपवास केला असेल तर उपवासामध्ये तुम्ही फळे जर खाणार असाल तर त्यामध्ये फणस हे फळ या दिवशी आपल्याला खायचं नाही, कारण की फणस हे उपवासाला खाल्लं जात नाही, म्हणजे एकादशीच्या उपवासाला चालत नाही. याशिवाय आषाढी एकादशीचा उपवास जेवढा आपण मनोभावे करतो तेवढ्याच त्या व्रताचं पारणं आपण मनोभावे करायचं आहे. सांगता व्रताची योग्य वेळेमध्ये करायची आहे. उपवास कधी सोडायचा याची वेळ सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्या वेळेमध्ये तुम्ही उपवास सोडायचा शुभमुहूर्तावरती. उपवास सोडत असताना शक्यतो वाघाट्याची भाजी खाऊन उपवास सोडला जातो. वाघाटे हे एक फळ आहे, म्हणजे फळ पालेभाजी आहे. तर ही जी फळभाजी आहे तर ती सध्या मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते. तर वाघाट्याची भाजी खाऊन आषाढी एकादशीचा उपवास सोडला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.